करतो की तुम्ही सगळेजण मजेत असाल. मी प्रल्हाद पवार वझुर ग्राम दर्शन चॅनलच्या माध्यमातून आपल्यासोबत संवाद साधतोय. आज आपण लाईव्ह येण्याच्या पाठीमागचा उद्देश असा, महाशिवरात्री निमित्त विशेष असं एक आपल्याला प्राचीन श्री रामेश्वर मंदिर येथील एक माहितीवर लाईव्ह आज आलेलो आहे. ती माहिती आणि त्या विषयावर अभ्यास करणाऱ्या डॉक्टर सीमा नानवटे ह्या मूर्ती अभ्यासक आहेत. परभणी जिल्हा जिल्हा येथे डी एस एम कॉलेज आहे, ते प्राध्यापक आहेत त्या, आणि त्यांनी या विषयावर चांगलं विवेचन केलेलं आहे आणि त्यांनी या विषयावर खूप चांगलं लिखाण केलेलं आहे. तर त्यांचा हे सगळं अभ्यास आहे, मी फक्त आपल्यासमोर पोहोचवण्याचं काम करतो आहे. त्यामुळं या विषयाचं क्रेडिट त्यांनाच मिळेल, <clears throat> फक्त मी आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. फक्त वझूर गावचा विषय आहे आणि वेळोवेळी आमचं या विषयावर त्या आम्हाला मार्गदर्शन करत असतात. तर त्या अनुषंगाने वझूर येथील रुद्राक्षयुक्त शिवलिंग आणि रुद्र रुद्राक्ष योग महिमा आणि आपण आज संवाद साधणार आहोत. मित्र हो, वझूरमध्ये अनेक गोष्टी आपण यापूर्वीसुद्धा बघितलेल्या आहेत आणि वझूरगावची महिमा किंवा वझूरगावचं स्थान महात्म्य या विषयावर आपण चर्चा केलेली आहे. आदरणीय श्री लक्ष्मण महाराज यांच्या गाथेमध्ये सुद्धा हा उल्लेख येतो की वझूर हे कसं पवित्र आहे. वझूर या गावामध्ये तीर्थक्षेत्र नदी गोदावरी नदीमध्ये स्नान केल्यानंतर कसं पाप धुवून जातं. शिवलिंग श्री रामेश्वर भगवंताचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला कसे पाहून श्री होतात, भगवंत होतात, या अनुषंगाने त्यांचं त्या विषयावर ओवीबद्ध असं ही माहिती आहे. त्यांनी त्याच्यावर लिखाण केलेलं आहे. त्यांनी गोदावरी परिक्रमा केल्याच्यानंतर हे सगळं ह्या गोष्टी त्यांनी त्या पोथीमध्ये आपल्याला दिसून येतात. तसंच आपल्याला या विषयाला घेऊन तसं जर आपण आणखी पाठीमागे जर गेलो तर या ठिकाणी शिवलिंग स्थापनच कसे झाले हे जर बघितलं आपण तर श्रीराम प्रभू यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे आणि हा दंडकारण्याचा भाग आहे आणि या भागामध्ये ते स्वतः मार्गक्रमण करत असताना या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली, वालुकामय शिवलिंगाची. आणि या स्थापनेच्या स्थापनेनंतर मग कालौघामध्ये मंदिर झालं अशी एक आख्यायिका आपल्याला बघायला मिळते. तर मूळ हे जे आहे तर गोदावरी नदी आहे. गोदावरी नदी दक्षिण असल्यामुळं या गोदावरीचा आणखी विशेष महात्म्य आहे आणि या ठिकाणी ही गोदावरी नदी असल्या कारणामुळे श्रीराम प्रभू यांनीसुद्धा इथं येऊन हे केलेलं आहे, शिवलिंगाची स्थापना केलेली आहे अशी ही आपली आख्यायिका बघायला मिळते. त्याचाच एक आधार घेऊन आपण जर बघितलं तर या वझूर येथील शिवलिंगा शिवलिंगावर एक रुद्राक्षाची माळ आपल्याला बघायला मिळते. हे एक वेगळं पण आहे की इतर शिवलिंगावर शेषनाग बघायला मिळतो किंवा आणखी वेगवेगळे शिवलिंगाचे वेगवेगळे रूपं आपल्याला बघायला मिळतात, त्यांचे मुख वेगवेगळे बघायला मिळतात. आपण जर जवळच आपल्या गौर या ठिकाणी जर गेलो तर आपण गावामध्ये पूर्णा तालुक्यामध्ये तर तिथे शिवलिंगाचे एक तीन भागामध्ये वेगवेगळे हे होताना म्हणजे वेगवेगळे भाग होताना बघायला मिळतात आपल्याला. इथे एक वैशिष्ट्यपूर्ण शिवलिंग आहे. आपण जर इथं तारकेश्वर ह्याच्या ह्याच्यामध्ये तारकसला जर गेलो तर आपण त्यांना एक शिवलिंगाचं एक वेगळं रूप बघायला मिळतं. पद्मावतीला जर आपण गेलो तर ते पाणी त्याच्यामध्ये येताना आपल्याला दिसतं शिवलिंगावर पडलेलं आतमधून. ते असे वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण शिवलिंग बघायला मिळतात आपल्याला. परंतु शिवलिंगावर रुद्राक्षाची माळ का आहे या विषयावर चिंतन डॉक्टर सीमा ननवटे मॅडम यांनी केलेलं आहे आणि ते खूप आपल्या पर्यटकासाठी, भाविक भक्तासाठी आणि गावकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहे असं मला वाटतंय, म्हणून मी या ठिकाणी लाईव्ह आलो आहे. तुम्हाला सांगायला आवडेल की या विषयामध्ये परमतत्व, परमसत्य किंवा परमेश्वर हा अनुभूतीचा विषय आहे आणि या अनुषंगाने यासाठी कोणती ना कोणती साधना करणं गरजेचं असतं. त्यांनी सुरुवातीला सांगताना असं म्हणतात की या मंदिरातील शिवलिंग दुर्मिळ प्रकारातील असून त्यावर सत्तावीस रुद्राक्ष असलेली रुद्राक्षमाळ आहे आणि ही रुद्राक्षमाळ पाहताच त्यामागील प्रयोजन लगेच लक्षात येते, लक्ष वेधते. भक्तांच्या मनातील वेगाने चाललेल्या मनोव्यापार अचानक कमी होतो आणि आपल्या इष्ट देवते देवतेचे नामस्मरण किंवा जप करण्याची स्मृती होते. येथील वालुकामय शिवलिंगाची स्थापना श्रीराम प्रभूच्या हस्ते झाली आहे अशी लोकश्रद्धा आहे असं ते सुरुवातीला सुरुवातीलाच लिहिताना म्हणतात. नंतर ते असं म्हणतात की परमतत्व, परमसत्य किंवा परमेश्वर हा अनुभूतीचा विषय आहे, यासाठी कोणती ना कोणती साधना करावी लागते आणि सत्य काय आहे या जिज्ञासेने प्रेरित होऊन अनेक ऋषीमुनी संत महात्म्यांनी अरण्यात बसून साधना केल्या आहेत. त्यांच्या साधनेतून मिळालेली फलश्रुती म्हणजे कोणाला आत्मसाक्षात्कार झाला तर कोणाला परमात परमात्मे साक्षात साक्षात्कार झाला, कोणाला अहम ब्रह्मास्मीची अनुभूती झाली तर कोणाला ज्ञानप्राप्ती झाली. यासाठी योग साधना किंवा ध्यानविधी हाच मार्ग सर्वांनी वा वापरलेला दिसतो. योग किंवा ध्यान साधना म्हणजे मनाची एकाग्रता साधना साधने आणि परमतत्वाशी स्वतःला जोडण्याचा प्रयत्न करणे ही करणे किंवा सत्याच्या अधिक जवळ जाणे होय असं त्यांनी या साधनेला म्हणलेलं आहे. सर्वसामान्यासाठी दीर्घकाळापर्यंत योग करणे ही कठीण बाब आहे, कारण मनाची चंचल अवस्था हजारो विचारांना जन्म देते. हाच हाच प्रश्न अर्जुनाला पडला होता आणि तो भगवंताला म्हणतो, माझ्या मनाची चंचल अवस्था किंवा विचार हे वाऱ्याच्या वेगाने धावतात. तेव्हा भगवान त्याला उत्तर देतात, असे असले तरी तू धावत्या मनाला सावर आणि माझ्यात मन एकाग्र कर, माझे ध्यान कर. आज मनाच्या अतिभौतिकतावादी आणि अतिचंचल अवस्थेमुळे कमी वयात अनेक समस्या आणि नवीन नवीन शारीरिक रोग उद्भवत आहेत. तेव्हा सर्व सामा समस्यांचा रामबाण उपाय आणि मनाच्या अतिभौतिक समस्याचा रामबाण उपाय आणि नवीन शारीरिक योग ह्या सगळ्या गोष्टीसाठी मनाचा योग किंवा ध्यान साधना होय हे त्यांनी सांगितलेलं आहे, ज्याला आधुनिक भाषेत मेडिटेशनसुद्धा आपण म्हणतो. योग साधनेची स्मृती करून देणारे योगीचे दोन शिल्प वजूरच्या रामेश्वर मंदिरावर अंतरावर अंतराळात उत्तरांगावर शिल्पांकित केलेले दिसतात. हा मार्ग कठीण असला तरी योग किंवा ध्यान साधना अधिक सुलभ व्हावी म्हणून अनेक मार्ग ऋषीमुनींनी वर्णित केलेले आहेत. यापैकी सर्वात प्रभावी आणि सोपा उपाय म्हणजे जपमाळ किंवा नामस्मरण होय. याद्वारे इंद्रियांचे भोग्य विषयावरून मन हटवून एखाद्या प्रतिमा किंवा प्रतीकावर तसेच मंत्रावर ध्यान केंद्रित केले जाते. यासाठी गावोगाव स्थाप स्थापत्याचा विशिष्ट रचनेत मंदिर निर्माण केलेले आहे, ज्यामुळे सांसारिक लोकांसाठी दैनंदिन कर्मयोग करता करता भक्ती आणि ध्यान किंवा योग सहज साध्य करता येते, असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. योग साधनेकडे नेणाऱ्या खानाखुणा अतिशय खुबीने वझूर जिल्हा परभणी येथील श्री रामेश्वर मंदिर मंदिर रचनेत निर्माण केलेल्या दिसतात. योगीचे शिल्प, रुद्राक्षयुक्त शिवलिंग आणि नामस्मरणाने काय होते याची प्रचिती करून देणारे असुरी वृत्तीचा नाश करणाऱ्या भगवान नरसिंहाचे शिल्प विशेष उल्लेखनीय आहे, असं ते म्हणतात. येथील शिवलिंगाची स्थापना प्रभू श्री रामचंद्राने केली आहे अशी लोकश्रद्धा आहे. कालओघात या शिवलिंगावर मंदिर स्थापन झाले आहे. हे मंदिर आज श्री रामेश्वर महादेव मंदिर या नावाने प्रचलित आहे. चर्वाक दृष्टिकोनातून <clears throat> पाहणाऱ्यांना फक्त शिवलिंग दिसेल आणि तथा तथापि आध्यात्मिक पथावर चालणाऱ्या येथील शिवलिंगाचे दर्शन एक सुखद क्षण होय. मंदिराच्या गर्भगृहातील शिवलिंगाला पाहताच भक्ताच्या मनातील वेगाने चाललेल्या मनोव्या व्याप मनोव्यापार अचानक कमी होतो आणि नामस्मरण करण्याचा मोह होतो. असे काय आहे या रचने रचनेमागील अध्यात्म आणि विज्ञान? वजूरचे श्री रामेश्वर मंदिरातील शिवलिंग दुर्मिळ प्रकारातील असून त्यावर सत्तावीस रुद्राक्ष मणी अशी माळ कोरलेली आहे. ही रुद्राक्ष माळ पाहताच त्यामागील प्रयोजन लगेच लक्षात येते, वेधते, अर्थात नामस्मरण किंवा जप करण्याची स्मृती होते. नामस्मरण किंवा जप करण्यासाठी विविध प्रकारच्या माळा वापरल्या जातात. पैकी रुद्राक्षाच्या माळेचे विशेष आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे. अशा पद्धतीनं त्यांनी आपल्याला माहिती इथं सांगितलेली आहे आणि त्या विषयावर त्यांचं खूप मोठं आर्टिकल त्यांनी त्या इथं लिहिलेलं आहे आणि ते लवकरच प्रकाशित होईल. विशेष आपल्या याच्या महाशिवरात्रीनिमित्त त्यांनी या विषयावर विवेचन केलेलं आहे. मॅडमचा खूप मोठा अभ्यास आहे आणि त्यांनी या विषयावर बऱ्याचशा गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्यामुळं <clears throat> आपल्याला त्यांना त्यांचा वेळ घेऊन लवकरच वझूर या गावी बोलून मंदिरावर अनेक काही गोष्टी त्यांना सांगण्यासाठी आपण पाचारण करणार आहोत.
अशा गोष्टी वेळोवेळी आपल्याकडं सगळ्यांना कळाव्यात आणि मंदिर फक्त जाऊन दर्शन घेण्याचाच भाग नसून मंदिरामध्ये असलेल्या विविध गोष्टी, विविध त्याच्यामध्ये जे काही शिल्पांकित केलेले चित्र असतील, तिथं शिल्प असतील किंवा तिथं चित्रकला असेल, तिथे स्थापत्यकला असेल, तिथं मूर्तिकला असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या पाठीमागं प्रत्येक गोष्टी पाठीमागे काहीतरी प्रोविजन आहे. त्यामुळं त्याचाच एक भाग म्हणून रुद्राक्षाची माळ हे साधनेचं चांगल्यात मह सगळ्यात महत्त्वाचा एक पार्ट आहे. आणि तिथं गेल्याच्यानंतर प्रत्येक माणसाला म्हणजे आपल्यापर्यंत आपल्याकडं आतापर्यंतचं एक विषय असा असायचा की कोणीतरी आपल्या मंदिरामध्ये जर आलं तर एकदा मंदिरात आल्यानंतर परत परत ते मंदिरामध्ये येतात आणि त्यांना नाही का मंदिराविषयीची आवड निर्माण होते किंवा अट्रॅक्शन वाढतं देवतेविषयी आपल्या, असं आपण आतापर्यंत म्हणत होतो. परंतु त्याच्या पाठीमागचं जे कारण आहे तर ते म्हणजे शिवलिंगावर असलेली रुद्राक्षाची माळ आहे. तिथं गेल्याच्या नंतर जे काही आपल्या मनामध्ये असलेल्या चुकीच्या भावना आहेत त्या नष्ट होऊन एकदम आपण मंदिरामध्ये आल्याच्या नंतर एक साधनेच्या ह्याच्यामध्ये जातो आणि तिथे गेल्याच्या नंतर आपण फक्त देवाचेच ना नामस्मरण करण्या क करतो, असा एक तिथला एक चमत्कार आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागं रुद्राक्षाची माळ ही खूप महत्त्वाची आहे, हे या विषयावर चिंतन करताना लक्षात येतं. सरतेशेवटी ते असं म्हणतात की हा रामेश्वर मंदिरमध्ये असलेल्या ह्याच्यावर सा दुर्डीवीर सॉरी रामेश्वर मंदिरमध्ये असलेल्या शिवलिंगावर रुद्राक्षाची माळ असेल किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर प्राचीन जगातील पहिला लिखित ग्रंथ ऋग्वेद यामध्ये हेच वर्णन केलेले आहे. तर ते कोणतं? तर एक सद्य विद्या प्रहुदा वद्य वद्यांत्यग्निय ये मात रिहा श्वानमाहू, ऋग्वेद एक पॉईंट एकशे चौसष्ट पॉईंट शेहेचाळीस. सत्य सत्य एकच आहे, परंतु जे ज्ञानी पुरुषाला विविध नावाने ओळख संबोधतात. म्हणजे वेगवेगळ्या जरी देवतेचे आपण पूजन केलं तरी सत्य एकच आहे आणि एकच देवता आहे अशा पद्धतीनं आहे. वेगवेगळ्या आपल्या ह्याच्यामध्ये शिवलिंगही सा बघायला मिळतं आणि वैष्णवामध्ये आपल्याला नरसिंह देवताही बघायला मिळते. तर अशा सगळ्या गोष्टी एकत्रच आहेत, त्यामुळे त्यांनी ह्या श ऋग्वेदामधला एक संदर्भसुद्धा दिलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या मंदिरामध्ये आपण गेल्या सहा महिन्या चार महिन्यापासून जे काही गोष्टी करतोय त्याच्यामध्ये फक्त आरती लाईव्ह करणं किंवा इतर गोष्टीच करणं असं नाही, तर त्यामध्ये असलेली बारकावे शोधण्याचा सुद्धा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून मंकाळी नावाचा जो प्राचीन खेळ आहे तर ते खेळसुद्धा शोधण्याचा आपण काम केलेलं आहे. इथून पुढे आणखी बारकावे शोधण्याचा मानस माझ्या मनामध्ये होता आणि त्यासाठी मी प्रयत्न करत होतो, पण म्हणावं तसं आपल्या विश्वस्त मंडळीचं सहकार्य मिळत नाही. आणि सगळ्या ह्या गोष्टी केल्याच्या नंतर त्या एकाच ठिकाणी अडून बसतात. ते म्हणजे एखादा पुढे जाण्यासाठी, पुढचं पाऊल टाकण्यासाठी काही शासकीय स्तरावर गोष्टी असतात, त्याच्यामध्ये पत्रव्यवहार असतो आणि जसं की ब दर्जा असेल किंवा पर्यटन विभागामध्ये गाव असेल. नुकतंच आपले डॉक्टर बी एन पाटील यांना आपण राज्यस्तर मुंबई येथे मी भेटलो होतो आणि त्यांनी राज्याच्या विषय विशेष त्यामध्ये परभणी जिल्ह्याच्या पर्यटन विभाग पर्यटनाच्या संबंधित चर्चा केली. आपले कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी डॉक्टर सॉरी म्हणून म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जे काही समजा पर्यटनाच्या दृष्टीने असेल किंवा गावामधले विविध उपक्रम करण्याच्या दृष्टिकोनातून असेल, गावातले सगळे युवक झटतील, हे होतील, परंतु ज्यावेळेस वेळ येते की ते वेगळ्या ठिकाणी मांडण्यासाठी त्याचे काही रितसर अर्ज असतील, रितसर त्याची काही मागणी असेल लेखी स्वरूपामध्ये संबंधित विभागानं करणं, जसं की रामेश्वर देवस्थान असेल किंवा मग प ग्रामपंचायत असेल, तर ह्यांनी वेळोवेळी केली पाहिजे. नाहीतर मग हे काय पोरं परेशान होत आहेत, रात्रंदिवस झटतात आणि मग हे सगळं बेजार होणे निरर्थक ठरतं, म्हणजे काहीच उपयोग नाही त्याचा. जर आम तुम्हाला काय करायचं तर करा, आम्ही काहीच करत नाही असं जर तुम्ही म्हणत असाल तर ते तुमचा हेकाडीपणा सोडला पाहिजे आणि ह्या विषयासाठी नवीन ज्या काही गोष्टी येतात त्या स्वीकारल्या पाहिजे. जे कुठं चालले महाराष्ट्र महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, अध्यात्माच्या दृष्टिकोनातून, धार्मिक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, ऐतिहासिक दृष्टिकोनातून अशा सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून आपण त्या विषयाला घेऊन थोडं गांभीर्यानं गेलं पाहिजे आणि योग्य त्यावेळी योग्य ते पाठपुरावा आणि योग्य ते अर्ज प्रस्ताव वेळोवेळी दिले पाहिजे. याच्यामध्ये दोन्ही जणांची चूक आहे, ग्रामपंचायत आणि पर्य आपले विश्वस्त मंडळ रामेश्वर देवस्थान कमिटी असेल, ह्या दोघंही या विषयासाठी गांभीर्याने घेत नाहीत. आणि सगळ्यात मोठी शोकांतिका ही आहे की गावामधले ह्या कमिटी व्यतिरिक्त जे लोक आहेत, जे की गावामध्ये सगळ्यात महत्त्वाचे पुढारी आहेत, तर त्यांनीसुद्धा या विषयाकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. कारण तुमचंही तेवढंच कर्तव्य आहे की गावामध्ये जर एखादा करोडो रुपये निधी येत असेल आणि त्यासाठी जर कोणी मुद्दाम अडवून ते प्रस्ताव ठेवत असेल तर तुमचं काम काय? तुम्ही फक्त मतं घेण्यासाठीच आहात का, किंवा लोकांना फक्त वापरण्यासाठीच आहेत का? तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचा तेवढाच महत्त्वाचा पार्ट आहे, तुम्हीसुद्धा पदं भोगलेले आहेत आणि तुम्ही ह्या विषयासाठी त्यांना हक्काने सांगितलं पाहिजे की अशा गोष्टी थांबू नका. जे काय लोकहिताचं, गावहिताचं आणि समाजहिताच्या ज्या गोष्टी आहेत त्या लवकर झाल्या पाहिजे. म्हणून तुमचेही तेवढंच कर्तव्य आहे, जेवढं की कमिटीचं आणि ग्रामपंचायतचं आहे तेवढंच गावातल्या प्रमुख पुढाऱ्याचं सुद्धा आहे. मुलं खूप परेशान होत आहेत, मुलांच्या मनामध्ये वेगवेगळ्या संकल्पना आहेत, परंतु तुमचा हेकाडीपणा जर नाही सोडला तर मुलं लवकर रस्त्यावर उतरतील आणि त्यावेळेस असं म्हणू नका की असं कसं झालं. त्यामुळं अशा विविध गोष्टी आहेत. मंदिरामध्ये फक्त तेवढ्याच गोष्टी नाहीत दर्शनासाठी जाणं आणि सगळ्या गोष्टी. आता पालखी महोत्सव आहे, या विषयामध्ये सगळ्यांनी हिरिरीनं भाग घ्यायचा आहे, आपणही त्यामध्ये सहभागी आहोत. फक्त मी मंदिरमध्ये येणार नाही, कारण तो कारण तिथं आल्याच्या नंतर काही गोष्टी मला आवडत नाहीत आणि त्या गोष्टी ह्या सगळ्या मंडळींना तिथं गेल्याच्या नंतर त्रास होतो आहे असं माझ्या लक्षात आलं, म्हणून मी थांबतो आहे. आपण यापुढेसुद्धा असे वेगवेगळे विषय घेऊन या समोर येणार आहोत. पर्यटनाच्या दृष्टीनं आपला पाठपुरावा राहणारच आहे. आपण सगळेजण या विषयासाठी झटतोय. आपण त्यांनी केलेलं काम चुकीचं आहे किंवा त्यांनी आत्तापर्यंत काम केलंच नाही पर्य विश्वस्त मंडळींना असं अजिबात आपण म्हणत नाहीत, परंतु यापुढे जे काही समाज समाजाच्या बरोबर किंवा जगाबरोबर चालण्याची जी गोष्टी आहेत त्यासाठी तुम्ही जे हेकडेपणा करताय त्या गोष्टी थांबविल्या पाहिजे. प्रस्ताव तयार आहे तर मग गेला कुठं, चार लोकांमध्ये सांगायचा का नाही, तुम्ही गुपित का पाळताय, ह्या सगळ्या गोष्टीवर प्रश्न आहेत. कारण आत्तापर्यंत तुम्ही बैठका काही जर तुमच्या तुमच्यावर प्रश्न आला तरच तुम्ही गावकऱ्यांना बोलवता आणि जे काही गोष्टी नाही का तुम्हाला करायच्या असतात आणि तुमच्या हिताच्या असतात असं लोकांचे म्हणणं आहे, तर त्या तुम्ही गुपचूप करता. असं न होता समोरासमोर येऊन चर्चा झाली पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी सहकार्य केलं पाहिजे. आपण जसं रुद्राक्ष माळीवर आज बोललो तसं आणखी वेगवेगळ्या विषयावर घेऊन आपण यापुढे चर्चा करणार आहोत. तर तोपर्यंत धन्यवाद.